रसिक हो, आठवणी आई वडिलांच्या हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. त्यामध्ये विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांच्या आई वडिलांच्या आठवणी या कार्यक्रमातून आपल्याला सांगितल्या आहेत. रसिकांच्या आग्रहास्तव आठवणी आई वडिलांच्या हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
गुलमोहोर हा आठवणींचा, त्या खाली मी बसता एकांती, मग आठवीत सारे रडता थोडे हसता. गुलमोहोर हा आठवणींचा, गोड कटू अन सुख दुःखाची किती फुले मी साठवली. आज पुन्हा मज मात पित्याची नवी आठवण आठवली. गुलमोहोर हा आठवणींचा.
आठवणी आई वडिलांच्या.
नमस्कार. आठवणी आई वडिलांच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपलं एक नातं असतं जन्माचं आपल्या आई वडिलांशी. आई वडिलांमुळेच आपल्याला पहिली ओळख मिळते, संस्कार मिळतात. गेल्या आठवड्यात ज्येष्ठ साहित्यिक गो. नी. दांडेकर यांच्या कन्या वीणा देव यांच्या आठवणींचा पहिला भाग आपण ऐकला होता. वीणा देव यांच्या आठवणींचा दुसरा भाग आज आपण ऐकणार आहोत आणि त्यांच्याशी बातचीत करतायत सुधीर गाडगीळ.
नमस्कार. मागच्या वेळेला आपण वीणानी आप्पांच्या म्हणजे गो. नी. दांडेकरांच्या भरभरून आठवणी सांगितल्या, पण त्यांच्या व्यक्तित्वाच्या इतक्या छटा आहेत की त्या उलगडता उलगडता मागचा भाग कधी संपला ते तुमच्यासारख्या रसिक श्रोत्यांना कळलंही नसेल. आणि म्हणूनच आणखीन काही आठवणी ऐकण्यासाठी आजच्या भागात पुन्हा एकदा आपल्या या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत प्राध्यापिका वीणा देव आणि सांगणार आहेत गो. नी. दांडेकर म्हणजे आप्पा आणि मीराताईंच्या खूप काही छान छान आठवणी. वीणा, मला असं सांग की आप्पांच्या या विविध गुणांमुळे, पैलूंमुळे एवढं नाव झाल्यानंतर अनेक मोठमोठी माणसं साहित्यापासून कलावंतांपर्यंत तुझ्याकडे येत असतील.
हो.
अशी कोणकोण येत होती? त्या गप्पांमध्ये तुम्हाला डोकवायला परवानगी होती का? आणि आई सगळा हा व्याप कशी सांभाळायची?
सुधीर, आमच्याकडे त्या तळेगावच्या छोट्याशा आणि कनिष्ठ मध्यम वर्गापेक्षाही कमी दर्जाच्या घरामध्ये सातारच्या राणीसाहेबांच्या पासून आशाबाई, लताबाई, मंगेशकर मंडळी तर यायचीच जाता येता, यशवंतराव चव्हाण, कोण नाही आले त्या काळात अप्पांशी संबंधित असा प्रश्न आहे खरं म्हणजे. सगळे आले. आणि तळेगावला माणसं आली ना की ती आमच्या घरी यायचीच, म्हणजे दांडेकरांचं तळेगाव. आप्पांनी तिथे पण खूप काम केलं. हा, म्हणजे कलापिनी नावाची संस्था आहे, त्या संस्थेचं काम आप्पा आणि डॉक्टर परांजपे यांनी दोघांनी सुरू केलं.
हां. बरोबर.
आप्पा काहीही करायला तयार असत. कीर्तन म्हटलं कीर्तन, प्रवचन म्हटलं प्रवचन, भाषण म्हटलं भाषण.
मीराताई हे सगळं कशा सांभाळायचे, हा असा आगळा वेगळा संसार?
हो रे, खूप आगळा वेगळा होता. म्हणजे तिची कमाल आहे खरं म्हणजे. त्याचं कारण असं की सांभाळणं म्हणजे काय, आजच्या भाषेमध्ये अगत्य करणं आलेल्या माणसाचं. पहिली गोष्ट, आमच्या घरात कुठल्याही वेळेला कोणालाही यायला निर्बंध नव्हता. कोणीही कुठूनही यायचंय, आम्हाला दांडेकरांना भेटायचंय. आणि त्या अत्यंत टंचाईच्या काळामध्ये सुद्धा ती आपल्या घासातला घास त्यांना द्यायची. कोणीही आमच्या घरातनं काही न घेता परत गेलेलं नाही. पण माणसं सांभाळण्याची जी एक कला असते ना, जी आप्पांनी मिळवायची आणि आईने जपायची.
हो.
त्यामुळे माणसं चुलीपर्यंत जाऊन गप्पा मारायच्या.
वा वा. चित्रमय लेखन करणारे आप्पा सिनेमा कधी पाहत होते का?
हो, पाहत होते. म्हणजे मला असं आठवतं, बंदिनी आणि सत्यजित रायांचे सिनेमे हे त्यांनी मला पुण्याला आणून दाखवले होते सगळे.
हा. अरे वा.
चांगला सिनेमा म्हणजे काय हे तुला समजलं पाहिजे. देवदास त्या काळात त्यांनी मला दाखवला होता.
हो,
मी सगळा काळाचा संदर्भ सारखा देतेय कारण हा काळ खूप जुना आहे.
बरोबर.
त्या काळात तळेगावसारख्या गावात राहून त्यांनी त्यांची संवेदना चांगली जोपासली होती.
छुप जाऊंगी रात ही में, मोहे पी का संग दे दे. मोरा गोरा अंग ले ले, मोहे श्याम रंग दे दे. छुप जाऊंगी रात ही में, मोहे पी का संग दे दे.
तुझ्यातले सगळे कलात्मक याला पुष्टी देणाऱ्या गोष्टी त्यांनी वाढवल्या अशा पद्धतीने.
हो, आणि खरं सांगू का सुधीर, की संवेदना म्हणजे काय आणि त्या कशा जाग्या ठेवायच्या ही त्यांनी मला दिलेली सर्वश्रेष्ठ देणगी.
वा.
आता साधी गोष्ट होती की आमचं घर होतं पत्र्याचं आणि त्यांना वरती झोपायला आवडायचं. तर पत्र्यावरती जायचं म्हणजे अवघड होतं, कारण दोन भिंती आणि तिथे जायला आईला जरा धोक्याच वाटायचं, हिला नेऊ नका तुम्ही असं म्हणायचे.
हम्म.
एक दिवस म्हणाले की फितूर होशील का तू मला, मी तुला वरती नेतो. नेलं त्याने, गाद्या बिद्या घातल्या होत्या. जरा वेळ बसले, मग मला म्हणाले, राजी, मला कधी कधी ते अहो म्हणत जेव्हा विशेष प्रेमाने बोलायचे त्यावेळी मला म्हणायचं, हे चांदीनं बघितलं का?
बर. हम्म.
पौर्णिमा होती त्याशी, म्हणून त्यांना मला वरती न्यायचं होतं. हे आजचं चांदीणं आहे ना, ते फक्त तुमच्यासाठी आहे.
वा.
खरं म्हणजे मला शिकवण्यासाठीच ते म्हणाले, पण किती मोठी गोष्ट आहे की इथे तुझ्या आड त्याच्या कोणीही येत नाही, पहिली गोष्ट.
हो.
दुसरी गोष्ट, काही ऐकू येतं तुम्हाला? तर नाही म्हटलं. तर म्हणाले जरा नीट ऐका. तर आमच्या शेजारी पिंपळाचं झाड होतं, ती पिंपळाची सळसळ म्हणजे ध्वनी संवेदना कशी जागी करायची, स्पर्श संवेदना कशी जागी करायची.
सळसळ. वा वा वा.
तसं एकदा राजगडवरची गोष्ट आहे, झोपलो होतो आम्ही आणि तीन साडेतीन वाजता उठवलं. इतके पाय दमलेले असायचे तिथे की अगदी राग यायचा आप्पांचा, एवढ्या पहाटे कसले उठवता, उठा तुम्ही. आणि उठवलं आणि मला म्हणले, काय ऐकू येतं तुम्हाला? तिथे गोपिका नावाचा एक पक्षी बोलत होता.
ता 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 ता. तर तिथले लोक गोपिका बाळाला दूध दे अशी तिची शीळ आहे असं म्हणायचंय.
हो.
हा हा पक्षी ऐका.
बर.
आणि तो पक्षी चार पाच असतील असे ते राजगडच्या भोवताली फिरत होते.
बर.
आणि ती जी काय कमाल होती, कारण ती नीरव म्हणजे किती कमालीचं नीरव ते आपल्याला कळणारे नाही शहरातल्या लोकांना.
वा.
त्यानंतर एकदा रात्री उठवलं, म्हणाले की पाऊस नुकताच पडून गेला होता आणि म्हणाले बघा काय दिसतंय बाहेर. आणि झाडं प्रकाशमान झाली होती. म्हणजे शास्त्रीय त्याचं कारण असं की त्याच्यावर फंगस होतं आणि ते फंगस चमकत होतं.
बर. बर.
एकदा त्यांनी मला भात लावायला नेलं होतं, म्हणजे गुडघा गुडघा चिखलात पाय रोविले, हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मग असं खेचून बाहेर काढावं लागलं त्यांना मला, कारण मी इतकी छोटीशी होते किंवा मला फुलं खूप आवडायची.
हां. बर.
तर आमच्या तळेगावात एक मुलगा पितळेचं एक स्वच्छ घासलेलं ताट धोत्रामध्ये बांधलेलं घेऊन यायचा.
हं.
मला काही माहीत नव्हतं. एक दिवस उठवलं आणि म्हणाले की काय वास येतोय ना मोगऱ्याचा. म्हटलं हो, कुठून येतोय? तो बघा मुलगा येईल. आणि त्याने ते असं काढलं आणि हिरव्या पानावरती ठेवलेली ती मोगऱ्याची फुलं, आत्ताही काटा येतो माझ्या अंगावर त्या सगळ्या दृश्याची आठवण झाली की.
वा. <laughs>
आणि मग म्हणाले आज सगळी फुलं घ्या तुम्ही. म्हटलं एवढी काय करायची, तुम्हाला पाहिजे तेवढी फुलं आज तुम्ही डोक्यात घाला.
बर.
तर हे जे आहे ना की आपल्याला जागी ठेवणं
संवेदना जागृत ठेवणं, क्या बात है. आई कितपत निग्रही होती?
अत्यंतिक निग्रही, कारण ते जे पहिलं दारिद्र्य होतं ना त्या दारिद्र्याने तिला अधिक निग्रही बनवलं होतं की कोणाच्याही पुढे आप्पांना हात पसरावा लागता कामा नये, त्यांनी त्यांच्या कुठल्याही तत्वाशी तडजोड करता कामा नये.
हम्म. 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 हम्म.
आणि माझ्यावरती ते लाडोबा मी झाले नाही याला कारण आई जास्त आहे.
हम्म. आई. बर.
त्याचं कारण असं की कुठलेही फाजील लाड करायचेच नाहीत. आपली आत्ता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीतच जगायला शिकायचंय.
हम्म.
म्हणजे मला ज्या वेळेला एखादी चांगली साडी आप्पा आणायचे त्यावेळेला ती म्हणायची की तिला सवय लावू नका, तिचं लग्न झाल्यानंतर जर तिला नाही मिळाली चांगली साडी तर तिला वाईट वाटेल.
हम्म. त्यांची लेखन प्रक्रिया नेमकी कशी होती?
एक तर पहाटे साडेतीन वाजता उठून ते लिहायला बसत असत.
हां.
आणि महत्वाची गोष्ट अशी की डोक्यात पक्क झाल्याशिवाय ते लिहायला घेतच नसत.
एक टाकी लिहित,
हो, एक टाकी लिहित आणि एकदाही खाडाखोड करत नसत. पानाच्या पानं त्यांची बघितली तर आपल्याला काकपत सुद्धा दिसणार नाही.
पेन, टाक कशी?
पेन आणि हिरव्या रंगाची शाई.
हां, मगाशी म्हणलीस.
हो, आणि सुंदर कागद मात्र खूप छान लागत, गुळगुळीत.
बर.
आणि केशवराव कोठावळ्यांनी त्यांची ती अगदी आवड पुरेपूर जोपासली होती.
जोपासली होती.
त्यांचे गठ्ठे येत असत, कारण त्यांनी आप्पांना सांगितलं होतं की तुम्ही लिहाल ते मी छापणार आहे आप्पा, कारण आप्पांची पुस्तकं छापायला लागल्यानंतर आपल्याला उत्कर्ष झाला आपला मॅजेस्टिक प्रकाशनाचा, अशी त्यांची दृढ कल्पना होती.
बर. हां हां. बर बर बर.
त्यामुळे
तुझ्यामध्ये लेखन गुण आले त्यालाही आप्पा कारणीभूत असतील?
मला असं वाटतं की आप्पांचा असा आग्रह नव्हता की ते लेखक होते म्हणून मी लेखकच झाले पाहिजे. पण त्याच्यावेळी पन्नास वर्षाचे झाले ना, त्यावेळेला आचार्य अत्र्यांनी त्यांना विचारलं की तुम्हाला मुलगी आहे ना, ती लिहिल का तुमच्यावरती?
हं. बर.
तर त्यांनी मला विचारलं की लिहिशील का? तेव्हा मी विचार करायला लागले, कारण त्याच्या आधी निबंध मग त्याच्यात बक्षिसं वगैरे हे झालं होतं, पण असं काही कशासाठी लिहिलं नव्हतं.
हं.
आणि त्यावेळेला आप्पा एक धुक्याने वेढलेला डोंगर असा एक लेख मी लिहिला आणि तो नवयुगमध्ये प्रसिद्ध झालेला होता.
हां. बर
तर म्हणजे माझं लेखन हे खरं सांगायचं झालं तर आप्पांच्या निमित्तानेच सुरू झालंय.
बर बर. पुढे मुलगी मृणाल, ती तर चित्रपट, नाटक या मालिका या सगळ्यामध्ये गाजत गेली. पहिली मालिका तिची स्वामी होती आणि आप्पांचा विषय सगळं प्रेम लक्षात घेता आप्पांचं तिला मार्गदर्शन लाभलं का ग?
स्वामी होते. मार्गदर्शन नाही लाभलं, कारण आप्पा त्या काळामध्ये थोडे कमी बोलायला लागले होते, आजारी होते.
बर बर.
पण त्यांना खूप आनंद झाला. एकतर गजानन जहागीरदार डायरेक्ट करणार आहेत याचा खूप आनंद झाला, आणि मृणालला त्या वयात जी भूमिका अगदी योग्य अशी मिळाली ह्याचा त्यांना खूप आनंद झाला.
हां. बर
तर त्याची एक आठवण आहे, त्याच्यानंतरची ही एक आठवण आहे, दोन्ही गमतीशीर आहेत की आप्पा त्यावेळेला अमेरिकेला गेले होते, स्वामी सुरू झाले इकडे त्यावेळेला, त्यामुळे त्यांनी पहिले एपिसोड्स पाहिले नव्हते, फक्त शूटिंगला ते आलेले होते.
बर
आणि आल्यावर त्यांनी काय केलं असेल विमानतळावरती, त्यांनी मृणालला मुजरा केला हो, आणि म्हणाले की हा मुजरा रमाबाई साहेबांना आहे.
बर बर.
म्हणजे ही जी काही एक त्यांची धारणा होती ना, त्याच्यामुळे ते फार मजेत होते.
<laughs>
पण याही पेक्षा जास्त आनंद त्यांना झाला मृणालने श्रीकांतमध्ये काम केलं त्यावेळेला.
हो, तसं आप्पांच्याबद्दल भरभरून सांगण्यासारखं बरंच काही आहे आणि त्यांच्या व्यक्तित्वाच्या वेगवेगळ्या छटा तू आत्ता फार सुंदर पद्धतीने मांडल्यास. या अनौपचारिक गप्पांची मैफल संपवता संपवता मी एकच विचारतो, आता मीराताईही नाहीत आणि आप्पाही नाहीत, नेमकी अशी एक कोणती गोष्ट, अनेक आहेत पण एक सर्वात जाणवणारी अशी मिस केल्यासारखी, चुकल्यासारखी वाटते अशी गोष्ट?
त्यांचं प्रेम, कारण आई वडिलांच्या सारखं प्रेम दुसऱ्या कोणाहीकडनं मिळत नाही. म्हणजे ते दोघे गेले ही माझ्या आयुष्यामधलं पहिलं दुःख होतं, आप्पा गेलं हे.
बर.
कारण मला दुःखच माहिती नाही, कधीच नाही, संकट नाही त्यांच्याकडनं नाही. नंतर विजयराव, मुली, जावई सगळेजण मला सांभाळून घेणारे, मला ओळखणारे चांगले.
हां.
पण तरीही असं नक्की वाटतं की ओस झाल्या दिशा माझं भिंगुळवाणे असं माझं झालेलं होतं आणि ते मला पुन्हा पुन्हा आठवत राहतं.
बर.
गेला कल्पवृक्ष कन्येसाठी लावूनिया बाबा गेला, वैभवाने बहरून आला, याल का हो बघायाला, याल का हो बघायाला.
ज्या दोन शब्दातनं आत्ता नेमक्या भावना व्यक्त केल्या त्याच्याबरोबरच आपण या आठवणी इथे थांबूया. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सुधीर.
आत्ताच आपण वीणा देव यांनी त्यांच्या आई-वडिलांविषयी सांगितलेल्या आठवणी ऐकल्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच दिवशी याच वेळी आठवणी आई-वडिलांच्या या कार्यक्रमात. नमस्कार.
आठवणी आई वडिलांच्या या कार्यक्रमाचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढच्या आठवड्यात B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
गुलमोहोर हा आठवणींचा,